Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
तुमचं नाव काय मामा?
वीरभद्र पांजी.
काय झालं होतं तुम्हाला?
मला लकवा झाला होता दोन तीन महिने मागं.
हां.
मी हे दोन्ही कंपनीचे औषध चालू केलं आहे, तेव्हापासून थोडा आराम झाला आहे. आणि हे औषध सगळं आमचं जावई हे कंपनीचे आवाज औषध वापरा, तुम्हाला बरं होतं म्हटला. तेव्हापासून मी वापरून चालू केले. रोज मालिश गोळे घेतो, सकाळी मालिश करून घेतो, मालिश करून आंघोळी करतो. आता गरम सध्याला आराम आहे, काय मला त्रास नाही. आणि रोज वाय व्यायाम करतो इकडं.
ते हातात सांगा, हात आणि पाय दोन्ही.
हां, आणि हे हात पाय दोन्ही एकदम कमजोर झालं होतं, आता बरं आहे, आता चालता येतं आहे.
चालता येत नव्हतं, काय नाही,
पहिला चालायला येत नव्हतं,
तर काय काय बोल थोडं थोडं बोलत होतं. हे औषध काय छान झाले, आता आराम झाला आहे.
आता आराम झाला आहे.
आणि रोज वॉकिंग करता येतं,
इकडे करताच करते, अजून बाहेर
हां
इथं इथं बाहेर थोडं जाऊन येतो, एवढं मूत्राला इथं,
जात नाही.
हां
तो
नाहीतर पॅड बी वापरतो रो.
हां. आता आता चालायला वगैरे येते तुम्हाला?
हां हां, पहिल्या चाललेले हे जागा सोडून कुठं जात नव्हतो मी,
पहिला चालायला येत नव्हतं, जात नव्हता, आता तुम्हाला चालायला येते.
आता चालायला येते.
उठता येत नव्हतं, काय नाही. हात पाय दोन्ही गेलतं, तोंड वाकडं झालं,
हां हां
हं,
पूर्ण हे झालं.
हां
त्यांना उठवायला लागत होतं सारखं, बसवायला लागत
सगळं जे बंद झालं होतं एक साईड.
ते ते
हां
होतं, एक दोन माणसं लागत होती.
टायमाला
हां.
पण आता स्वतः उठतात, स्वतः चालतात, फिरतात.
आमच्या चंदाने चंदूने आमचा मुलगा घेऊन महाराष्ट्राला दवाखान्यात घेऊन गेले.
ते मित्रा मित्र आहे बघा, मित्र मित्रा.
काय दवाखान्यात नाव माहिती नाही.
मैत्री माहीत नाही ते का.
आता तुम्हाला तुम्हाला औषध कोण दिलं मामा?
औषध
विनायक पोळ, विनायक पोळ
हां, विनायक पोळ,
आणि
आणि चंद्रनाथ.
मग त्या हा चंद्रकांत मगदम, ते दोघांना मदत केले, आता आराम आहे.
चंद्रकांत.